नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती सिंधी सेलू तसेच वडवणी जिल्हा बीड तसेच आष्टी वर्धा या ठिकाणचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला नवीन अपडेट मिळण्यासाठी आपले चॅनल महत्त्वाचे आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीचा दर मिळत आहे 7820 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7700 रुपये क्विंटल, जात आहे मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती वडवणी जिल्हा बीड या ठिकाणी जास्तीत दर आहे 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7450 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये क्विंटल, जात आहे HAKH4 लांब स्टेपल. पुढील बाजार समिती कळमेश्वर या ठिकाणी जास्तीत दर आहे 7550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड कापूस. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी जास्तीत दर आहे 7950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7900 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस.